देख रहे हैं। न्यूज माझ्याकडे तहसील कर्मचाऱ्यांचं त्याच कारण काय वाटतं तुम्हाला आणि काय आवाहन करा सर्वप्रथम असं आंदोलन किंवा सुरू झाले हे मला आज दुपारी दोन वाजताच कळालं जिल्हाधिकारी ऑफिस मधून मिटिंग मधून बाहेर तेव्हा मला पत्र पत्रकार पत्रकारांच्या न्यूज मार्फत कळलं बेसिकली काय झालं तर सव्वीस तारखेला एक तक्रार होती माझ्याकडे त्याच्यापूर्वी पण एक आली होती पण सव्वीस तारखेची तक्रार जर गंभीर होती त्या अनुषंगानं मग मी लोखंडे मॅडम आणि अंकुशे हे दोन कर्मचारी यांची एक समिती लगेच गठीत केली आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा कार्यालयात गेलो आणि ज्या फाईल्स आहेत त्यांचे बघितले त्याच्यामध्ये तक्रारीच्या अनुषंगानं असं आहे की ग्रीन झोन असताना सुद्धा तिथे एन लेआउट केलेले आहेत त्यानंतर एने लेआउट करताना एम्युनिटी स्पेस हा सोडलेला नाही तो एम्युनिटी स्पेस ग्रॅप केलेला आहे आणि लेआउट ले ले मंजूर केलेले आहे त्याशिवाय ज्या गावामध्ये तहसीलदारला लेआउट मंजूर करण्याचे अधिकार नाहीत पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावात कमी लोकसंख्या असलेल्या गावामध्ये तहसीलदार लेआउट टाकू शकतो त्या गावामध्ये सुद्धा ज्या गावाची लोकसंख्या पाच हजारपेक्षा खूप जास्त आहे त्या गावामध्ये सुद्धा तहसीलदारांनी लेआउट हे मंजूर केलेले आहेत आणि जिथे गौन खनिजचा परमिशन एक हजार ब्रासची मागितली असताना ऑफिशियली कार्यकारी अभियंत्यांनी तिथे सुद्धा त्यांनी पाचशे ब्रासची गौनखनिजची परमिशन दिली आणि पाचशे ब्रास हे गौन खनिज गौन खनिजाचं उत्खनन हे असंच झालेलं दिसला ते हा अशा ज्या तक्रारी होत्या त्या अनुषंगाने मी एक पाच साडेपाच वाजता कार्यालयात गेलो तर फाईल्स बघितल्या आणि मॅडम हे अंश राहिलं त्या कुठेतरी गेल्या होत्या आणि मला म्हणजे अपेक्षित नव्हतं असं काही की सिंपल मी जर फाईल्स बघितल्या आणि जी समिती आहे यांना सांगितले की आठ दिवसामध्ये तुम्ही हे बाकी बाकी कुठल्या कर्मचाऱ्यांचा किंवा काही कोणाचा काही प्रश्न नाही ज्या एन एच्या फाईल्स आहेत त्या कर्मचाऱ्याकडून डायरेक्ट तहसीलदारकडे येतात बाकी प्रत्येक फाईल ही कर्मचारी तहसीलदार आणि तहसीलदारांकडे येते हाही संशयास्पद मला तो मुद्दा वाटला त्याच्यामुळे मग मी ही चौकशी स्थापन केली चौकी समितीचा अहवाल आल्यानंतर मग मी त्यांना पुन्हा बाजू मार्ग दिली आणि मग त्यानुसार पुढील कारवाईसाठी तो अहवाल वरिष्ठांना पाठवणार काही नाही म्हणजे कर्मचाऱ्यांना माझं आव्हान आहे काही विषय नाही फक्त आपण चांगल्याच पद्धतीने काम करतोय चांगल्या पद्धतीने काम करूयात फक्त जो कोणी भ्रष्ट असेल ना त्याला पाठीशी घालण्यासाठी किंवा तो त्याच्या पदाचा हो उपयोग स्वतःच ढाल म्हणून इतरांना करत असेल तर ते होऊ देऊ नका म्हणजे भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्यासाठी आपण नाही हो, आहोत भ्रष्टाचार उपरून फेकण्यासाठी हो। आहोत किती फाईल फाईल मी कधीपर्यंत एक आठ दिवसापर्यंत दहा बारा फाईल मी बघितलं होत्या अजून ज्या असतील ते मग आता समिती स्थापन केली त्या तपासून अहवाल देतील सर आज जे आंदोलन झालं त्याची पूर्ण सूचना का होती कारण नागरिकांची हेडफाळ नाही मी सकाळपासून दोन वाजता मला पोर्टल वरून कळलं की असं असं आंदोलन झालंय म्हणून आणि मग मी आता तसं पोहोचवता केला की नेमकं काय काय झालंय मला सांगा तरी ते काय सुद्धा उचलत नाही वॉट एव्हर नागरिकांची हेडसाड झाली सगळं हा सर्व कर्मचाऱ्यांना माझी सूचना विनंती आहे की नागरिकांची काही करू नका जे सत्य आहे जे बाहेर आहे तुम्हाला कुणाला काही घाबरायचं का आपण वस्तुस्थितीचा आवाज फक्त आपण कलेक्टर साहेबांनी देणार आहोत त्याच्या व्यतिरिक्त काही होणार नाही